हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Ignite Banking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मकरंद आंबटकर आणि विद्यार्थी मित्रांनो, नंबर सिरीजचा एक पॅटर्न मी इथे घेऊन आलेलो आहे. जरी हा पॅटर्न तुम्हाला इझी दिसत असला पण यात कॅल्क्युलेशन फास्ट झाले पाहिजे, हे फार महत्त्वाचं असतं. तर त्याला आपण म्हणतो pyramidal pyramidical approach. Pyramidical approach म्हणजे एक्झॅक्टली काय असतं, डिफरन्सचा आपल्याला डिफरन्स घ्यायचा असतो, करेक्ट. कधी कधी काय होतं ना की जेव्हा आपण एखादी सिरीज सॉल्व्ह करतो, जेव्हा डिफरन्स घेतोय आणि सिरीज क्लिक होत नाही म्हणून पुन्हा डिफरन्स घेतोय, म्हणजे असे पिरामिड्स तयार होतात, म्हणून त्याला आपण पिरामिडिकल अप्रोच म्हणतो गाईस. ठीक आहे, तर चला बघूया क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे आपल्याला. तर जसं तुम्हाला पहिला क्वेश्चन जो स्क्रीनवर दिसतो आहे त्याला बघा कसा सॉल्व्ह करायचा आहे. याचा डिफरन्स आपण घेत जायचं, करेक्ट. याचा डिफरन्स बघा, हा किती होईल आहे, सतरा, करेक्ट आहे. मग याच्यानंतर हा किती होतो आहे, म्हणजे इथे दिसत आहे एक्क्याऐंशी, डन आहे. त्याच्यानंतर बघा हा डिफरन्स किती येतोय, शून्य, करेक्ट, तीन आणि एक, एकशे तीस. आणि पुन्हा जर मी याचा जर डिफरन्स घेतला तर हा सहा, सहा आणि एक, एकशे सहासष्ट. मला सांगा इथे काही क्लिकिंग झाली का जेव्हा मी हे सॉल्व्ह केलं? नाही ना. मग आता पुढे पुन्हा याला सॉल्व्ह करूया बघा. ठीक आहे, आता इथे चार चौसष्ट, ठीक आहे. त्याच्यानंतर हे इकडे वीस, तीस, वीस, पन्नास म्हणजे एकोणपन्नास, करेक्ट. त्यानंतर इकडे सहा तीन म्हणजे छत्तीस. सो this is what. आता हा सर यस, आता क्लिकिंग झाली की एक्झॅक्टली सर हा इथे दिसतोय मला आठचा वर्ग, बरोबर आहे. हा इथे दिसतोय सातचा वर्ग, हा इथे दिसतो आहे सहाचा वर्ग. बघा कधी कधी तुम्हाला इथे क्लिक होऊन जाईल सिरीज, पण कधी कधी तुम्हाला याचा पुन्हा डिफरन्स घ्यावा लागेल, म्हणून हे पिरामिड्स फॉर्म होत आहे, म्हणून याला आपण पिरामिडिकल अप्रोच म्हणतो गाईस. हे समजलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, ठीक आहे. बघा तर मग आता हा एटचा स्क्वेअर, सेव्हनचा स्क्वेअर, सिक्सचा स्क्वेअर, मग पुढे कसं होईल आहे, करेक्ट आहे. पुढे कसं होईल आहे बघा जरा. आता आपण हे वाढवूया पुढे, ठीक आहे, याला वाढवूया म्हणजे पाचचा वर्ग, पाचचा वर्ग म्हणजे किती रे, पंचवीस, म्हणजे एकशे सहासष्ट मध्ये पंचवीस ऍड केले म्हणजे सहा पाच अकरा नऊ आणि हे किती होईल एक, एकशे एक्क्याण्णव, एकशे एक्क्याण्णव. मग आता हा डिफरन्स किती जाईल, ठीक आहे, आठशे सत्याहत्तर मध्ये एकशे एक्क्याण्णव आपण ऍड करून घेऊया, म्हणजे हे किती झाले, तो option number D is the correct answer guys. सगळ्यांना समजलं का सांगा कसं सॉल्व्ह केलं, म्हणजे डिफरन्सचा डिफरन्स, डिफरन्सचा डिफरन्स घेतलेला आहे. आणि इथे हा पाचचा वर्ग म्हणजे किती, पंचवीस, मग ह्या एकशे सहासष्ट मध्ये पंचवीस ऍड केला म्हणजे किती झाले, एकशे एक्क्याण्णव, ठीक आहे. आणि एकशे एक्क्याण्णव ह्या आठशे सत्याहत्तर मध्ये ऍड केला तर आपल्याला डी ऑप्शन हे करेक्ट भेटत आहे. चला नंतर त्या प्रश्नाकडे वळूया. त्याच पद्धतीनं बघा number series ओळखण्याचे दोन पॅटर्न आहे, एक तर सिरीजचा डिफरन्स घ्यायचा किंवा series multiplication addition, multiplication subtraction, multiplication square ठीक आहे, multiplication square addition, multiplication cube addition आणि मल्टिप्लिकेशन क्यूब, या पद्धतीने सिरीज जाते. म्हणजेच दोन पॅटर्न प्रामुख्याने म्हणजे काय, एक तर डिफरन्स किंवा मल्टिपल हे लावून बघतोय आपण, मल्टिपल किंवा त्याला डिव्हिजनही म्हणू शकतो आपण. ठीक आहे, तर मग आता बघा हा जो नंतरचा प्रश्न आहे एकदम इझी प्रश्न घेतले आहे गाईज पिरामिडिकल अप्रोचचे, म्हणजे जेणेकरून नवीन स्टुडंटही जरी आला सेशन मध्ये तरी त्याला ते प्रॉपर पद्धतीनं समजलं पाहिजे. करेक्ट आहे. चला मग आता हे बघा हा डिफरन्स किती होईल सहा, त्याच्यानंतर हा डिफरन्स किती होईल बारा, त्याच्यानंतर हा डिफरन्स किती होईल अठरा. म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल इकडले चौदा आणि दहा म्हणजे चोवीस, म्हणजे इथं सहाचा पाढा दिसतोय बघा, सहा बारा अठरा चोवीस, म्हणजे पुढे किती येणार आहे तीस, म्हणजे एकशे दहा अधिक तीस म्हणजे उत्तर किती येणार आहे एकशे चाळीस. गाईस समजलं की नाही? लाईक शेअर करत चला. ठीक आहे, इझी आहे. चला नंतरचा प्रश्न बघा, इथे पण जसं तुम्हाला जे नंबर दिसतात ना ते थोड्या थोड्याने पुढे गेलेले आहे, थोड्या थोड्याने जेव्हाही पुढे जातो नंबर, म्हणजे कदाचित असं असू शकते की पहिला नंबर जर दिलाय आणि दुसरा नंबर खूप मोठा डिफरन्स दिलेला असेल, पण तिसरा नंबर पुन्हा जवळचे डिफरन्स दिलेला असेल, तर त्याच्यातही आपल्याला डिफरन्स घेऊनच बघायचं असतो. तसा क्वेश्चन मी इन्क्लूड केलेला आहे, पुढे आपल्याला दिसणारच. ठीक आहे, तर मग आता इथे बघा, आता इथे हा किती होईल आहे, इकडले अकरा अकरा आणि हे शंभर म्हणजे एकशे अकरा, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे हे किती होईल आहे म्हणजे दोन म्हणजे दोनशे बावीस, मग हा तीनशे तेहतीस होईल का किंवा डबलही होऊ शकतो नाही. बघा आता इथे किती क्वेश्चन मार्क आलेला आहे, मग आता हा लास्ट वाला बघून घेऊया. ठीक आहे, तर हा लास्ट वाला किती येतोय, अं, म्हणजे हा पाच. ठीक आहे, त्याच्यानंतर पाच पाच, म्हणजे इथे हे लक्षात आलं पाहिजे गाईस की आता हा इथे क्वेश्चन मार्क आहे म्हणजे हा तीन तीन तीन, हा चार चार चार, म्हणजे याच्यात आपल्याला तीन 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 ऍड करायचे आहे. करेक्ट आहे. मग वन वन टू टू मध्ये हे जर तीन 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 जर ऍड केले पाच पाच चार एक म्हणजे चौदाशे पंचावन्न, म्हणजे option number B is the correct answer या पद्धतीने. म्हणजे इथे बघा इथे हिंट भेटली, कदाचित हा इथे डायरेक्ट आपण जम्पिंग का नाही केली, कारण होऊ शकते कधी कधी याचा डबलही राहू शकतो, लक्षात घ्या. पण याच्याने हे क्लॅरिटी आली की हा इकडला डबल नाही आहे, कारण हा ही संख्या मग खूप मोठी आली असती असं. ठीक आहे, चला नंतरचा प्रश्न बघा. आता याच्यातही हा आपण रॉंग नंबरचा इथे नाही घेतोय. ठीक आहे, चला तो नंतरचा क्वेश्चन बघा, कारण आपण हा पिरामिडिकल अप्रोच घेतोय. ठीक आहे, आता याच्यात बघा हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन आता कसा सॉल्व्ह करणार, इथे पण आपण डिफरन्स घेऊया. किती येतोय, पंधराचा डिफरन्स येतोय, त्यानंतर इथे डिफरन्स किती येतोय, वीसचा डिफरन्स येतोय, बरोबर. आता बघा क्वेश्चन मार्क हा आणि हा, ठीक आहे. मग आता इकडे बघूया एकशे छत्तीस मधनं एकशे एक निघाले म्हणजे हा किती होईल, पस्तीस. म्हणजे इथे जर तुम्ही प्रॉपर पाच पाचच्या डिफरन्सने जर गेले तर आता वीस इकडे पंचवीस, पंचवीस मग हा तीस, म्हणजे जस्टिफाय होतोय. म्हणजे छेचाळीस अधिक पंचवीस हे माझं उत्तर राहील आहे, बरोबर आहे. छेचाळीस अधिक किती पंचवीस, म्हणजे हे किती होणार एकाहत्तर. So which one is the correct option? या पद्धतीने म्हणजे जेव्हाही तुम्हाला, म्हणजे हे सेशन घेण्याचं माझं कारण असं आहे की जेव्हाही तुम्हाला डिफरन्स छोटा असतो तर बाकी पॅटर्न लावायचेच नाही, फक्त डिफरन्स घेत चालायचं, तुमचं उत्तर रेडी असतं. ठीक आहे, चला नंतरचा प्रश्न बघू. आता नंतरच्या प्रश्नामध्ये बघा त्याच पद्धतीने इथे नंबर त्याच पद्धतीने गेलेला आहे, म्हणजे छोटा छोटा नंबर पुढे गेलेला आहे डिफरन्स. ठीक आहे, मग आता पहिला डिफरन्स बघा किती होतो आहे इथे, इथे किती होतोय, so this is what eleven. ठीक आहे, त्याच्यानंतर बावीस, त्याच्यानंतर इथे किती तेहतीस येतं का, यस तेहतीस, म्हणजे हा किती येईल रे चौवेचाळीस, म्हणजेच तुमचं उत्तर काय होईल चारशे पंचेचाळीस अधिक चौवेचाळीस, बरोबर आहे. म्हणजे हे किती झाले four eight nine. So option number D is the correct answer guys. Easy. ठीक आहे, तर एक्झाम मध्ये हीच लेवल येईल असं एक्सपेक्ट करू नका हा. ठीक आहे, आर आर बी असिस्टंटच्या एक्झाम मध्ये कदाचित अशी लेवल राहीलही, पण गाईज आपण हे सेशन याच्यासाठी घेतो आहे की जेणेकरून डिफरन्स या पद्धतीने आला. जसं आता हा क्वेश्चन, आता काही काही लोक डायरेक्ट अठरा गुणीला करतात, अरे पण पुढचे नंबर बघा ना, पुढचे नंबर थोड्या थोड्यानेच पुढे गेलाय, म्हणजे आपल्याला पहिला पॅटर्न जो लावून बघायचा आहे हा डिफरन्सचाच पॅटर्न लावून बघायचा आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर डिफरन्सचा पॅटर्न आता कसा, ठीक आहे, सो this is what, इथं किती येईल seventy eight, correct. So correct आहे का, yes. So now next is what, चार म्हणजे हा किती पासष्ट, ठीक आहे, त्याच्यानंतर हे तेरा आणि इकडे चाळीस म्हणजे त्रेपन्न म्हणजे बावन्न. ठीक आहे, आता बघा हे अंक लिहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येत आहे, हे अंक लिहिल्यानंतर एक गोष्ट सहज लक्षात येत आहे. कोणती गोष्ट सहज लक्षात येत आहे की हे जे नंबर जे चाललेले आहेत हे तेराच्या पाड्यामध्ये येतं, बरोबर. हे जे नंबर चाललेले आहेत हे तेराच्या पाड्यामध्ये येतं. मग आपल्याला माहित आहे तेर चो बावन्न, तेरा पंचे पासष्ट, तेर छक अठ्याहत्तर, बरोबर आहे. तर मग इथं किती येईल, ठीक आहे, तेर चो म्हणजे तेर तिरी एकोणचाळीस यायला पाहिजे. मग इथं किती येईल सव्वीस, म्हणजेच दोनशे बावन्न मध्ये काय होईल सव्वीस ऍड होईल, करेक्ट ना. म्हणजे उत्तर किती येणार आहे ऑप्शन नंबर फर्स्ट, म्हणजे two seventy eight is the correct answer my dear friends. Everyone understand? चलो नेक्स्ट. आता बघा जेव्हाही क्वेश्चन मध्ये असा डेसिमल येतो तेव्हा बरेच लोकांना क्वेश्चन डिफिकल्ट वाटतो, पण आता जर थोडंसं नजर टाकली डिफरन्सकडे तर तो डिफरन्स कसा गेलेला आहे, थोड्या थोड्याने पुढे गेलेला आहे, बरोबर आहे. तर थोड्या थोड्याने पुढे गेला असेल डिफरन्स तर आपण याला कसं करू, ठीक आहे. मग हे बघा दोन टू पॉईंट सिक्स, त्यानंतर हा किती होईल आहे फाईव्ह पॉईंट टू. म्हणजे तुम्हाला इथे लक्षात आलं असेल की हा जो डिफरन्स आहे हा डबल झालेला आहे इकडे. म्हणजे एक्झॅक्टली काय, इथे जेव्हा मी जाईल, आता इथे क्लॅरिटी घेऊया की एकशे बावीस पॉईंट सहा आणि हे एक्क्याऐंशी म्हणजे हे किती, एक म्हणजे चार म्हणजे एक्केचाळीस पॉईंट सहा. आता हे चारशे सोळा केव्हा येईल, बावन्नचा चार पट, बरोबर आहे. म्हणजेच इथं असं लक्षात येत आहे की इथे टेन पॉईंट टू येईल, बरोबर, आणि याचा डबल. मग आता एकोणपन्नास पॉईंट आठ मध्ये टेन पॉईंट टू जर ऍड केले म्हणजे दोनशे चार म्हणजे वीस पॉईंट चार, करेक्ट, हा sorry one zero four, one zero four येईल ना, बावन्नचा डबल एकशे चार येईल, तर एकशे चारचा डबल इथे वीस पॉईंट आठ येईल. एक मिनिट, ठीक आहे, या पद्धतीने जाईल डिफरन्स, करेक्ट आहे. म्हणजे इथे टेन पॉईंट फोर येईल, इथे ट्वेंटी पॉईंट एट येईल, आणि इथे जसं आपण बघितलं की याचा डबल होत आहे म्हणजे एक्केचाळीस पॉईंट सहा येईल आहे, करेक्ट. मग आता इथे बघा एकोणपन्नास पॉईंट आठ मध्ये आपल्याला ऍड किती करावं लागणार, टेन पॉईंट फोर ऍड करावं लागणार गाईस, म्हणजे आठ चार बारा नऊ एक दहा आणि हे किती झाले सहा, म्हणजे तुमचं उत्तर साठ पॉईंट दोन, म्हणजे option number B is the correct answer. समजलंय? तर पॉईंटचा डिफरन्सने पण घाबरायचं नाहीये, आपल्याला डिफरन्स करून बघायचा आहे. म्हणजे तुम्हाला इथे लक्षात येईल की हा जो डिफरन्स जो आलेला आहे पिरामिडिकल, बघा याचा जर पुन्हा मी डिफरन्स घेईल तर तेच होईल आहे two point six five point two, पण इथे ही क्लिकिंग आली त्याच्यामुळे डायरेक्ट आपण उत्तर काढलेलं आहे. ठीक आहे, चला नंतरचा प्रश्न पुन्हा त्याच पद्धतीने आता बघा नंबर कमी कमी होत गेलेले आहे. ठीक आहे, मग हा जो डिफरन्स आहे हा डिफरन्स किती राहील, चाळीस, ठीक आहे, म्हणजे साठ साठ एकशे वीस एकशे एकवीस, बरोबर आहे गाईस. नंतर एक, त्याच्यानंतर आठ, एक्क्याऐंशी, करेक्ट आहे. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर किती येईल हा नऊ आणि हा इकडे चार येईल, म्हणजे हा एकोणपन्नास होईल. So this is what forty nine. त्याच्यानंतर इथे आणि इथे आता बघा अकराचा वर्ग, ठीक आहे, त्याच्यानंतर नऊचा वर्ग, त्याच्यानंतर सातचा वर्ग, त्याच्यानंतर पुढे किती पाहिजे पाचचा वर्ग, म्हणजे ऑड नंबर, विषम संख्या दोन दोनने कमी होत चाललेली आहे, म्हणजे इथे किती येईल पंचवीस, त्याच्यानंतर हा किती येणार आहे, ठीक आहे, तीनचा वर्ग म्हणजे इथे नऊ, म्हणजे सहाशे नऊ वजा पंचवीस करावं लागेल, म्हणजे हे किती होईल चार, बरोबर आहे, आठ, आणि हे किती होईल पाच, म्हणजे पाचशे चौऱ्याऐंशी, म्हणजे ऑप्शन नंबर पहिलं हे करेक्ट असणार आहे गाईस. म्हणजे बघा डिफरन्स डिफरन्स घेतल्यानंतर म्हणजे हे काही काही अंक पाहिल्यानंतर सहज लक्षात येतं की एक्झॅक्टली हा पॅटर्न कसा चाललेला आहे. ठीक आहे, चला नंतर आता इथे बघा पाच, ठीक आहे, पाच चार नऊ, इथे डिफरन्स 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 डिफरन्स, ठीक आहे. त्यानंतर बघा लास्टला किती येतोय पंचवीस, करेक्ट आहे. त्याच्यानंतर इथे किती येतोय? एक एकवीस. ठीक आहे. मग आता बघा इथे थोडंसं जर लक्षात केलं, इथे चारचा डिफरन्स दिसतोय, इथे चारचा, म्हणजे गाडी ही चार चारच्या डिफरन्सने पुढे गेलेली आहे असं लक्षात येत आहे. म्हणजे गाडी ही चार चारच्या डिफरन्सने, मग इथे किती येईल? तेरा, कारण नऊ चार तेरा. इथे किती येईल पुन्हा? सतरा. म्हणजे इथे बघा पाच नऊ तेरा सतरा एकवीस पंचवीस या पद्धतीने चार चारच्या डिफरन्सने हा पुढे गेलेला आहे. मग आता चोवीस मध्ये किती ऍड करावं लागेल? चोवीस मध्ये तेरा ऍड करावं लागेल. चोवीस मध्ये तेरा ऍड केले म्हणजे किती होईल? सदतीस. म्हणजे आपलं करेक्ट उत्तर काय आहे? सदतीस. तर या पद्धतीने जर तुम्ही सपोज नंबर सिरीजचे जे क्वेश्चन आहे गाईज, या पद्धतीने जर सॉल्व्ह केले, म्हणजे जिथे डिफरन्स कमी येतो, आपण मल्टिप्लिकेशन वाला पण घेऊन येऊ, त्यामध्ये पण तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, तो नो नीड टू वरी की कारण आता पुढे ज्या बँकच्या एक्झाम येणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला नंबर सिरीजचे क्वेश्चन्स भेटणारच आहे. पण इथे आपला हा फक्त जो पहिला सेशन होता नंबर सिरीजचा, तो पिरामिडिकल अप्रोच, म्हणजे थोड्या थोड्याने जर डिफरन्स गेला तर त्याला एक्झॅक्टली कसं सॉल्व्ह करावं लागतं, किंवा एकदा डिफरन्स केल्यानंतर जर क्लिक नाही होत आहे सिरीज तर त्याचा पुन्हा डिफरन्स, म्हणजेच त्याला आपण पिरामिडिकल अप्रोच म्हणलं. तर सेशन आवडलं असल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओ बघायचे असेल तर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. So have a nice day my dear friends. Thank you so much. Bye bye.